महामार्गावर वाहन चालविताना नियमांचे पालन करा, पोलीस उपनिरीक्षक युवराज पाटील. महामार्गावर वाहन चालविताना वाहनधारकांनी नियमाचे काटेकोरपणे पालन केले पाहिजे. वाहनधारकांनी त्यांच्यासोबत त्यांचे ड्रायव्हिंग लायसन्स, गाडीची कागदपत्रे सोबत ठेवली पाहिजेत. महत्त्वाचे म्हणजे गाडी चालविणाऱ्या ड्रायव्हरचे ड्रायव्हिंग लायसन असणे महत्त्वाचे आहे. त्यासोबत गाडीचा विमा देखील करणे तितकेच गरजेचे आहे. वाहनधारकांनी या गोष्टी सांभाळणे महत्त्वाचे आहे. आम्ही त्यांच्या सुरक्षेसाठीच प्रबोधन करतो अथवा त्यांना दंड जो आकारला जातो ते त्यांनी करावे या उद्देशाने प्रशासन वाहनधारकांना दंड लावले जाते. परंतु या गोष्टीकडे दंड केल्यानंतर देखील दुर्लक्ष केले जाते. या बाबी गंभीर आहेत. वाहनधारकांनी नॅशनल हायवेवरून जात असताना आपल्या लेनमधून गेले पाहिजे. जड वाहतूक आहे त्यांनी सेकंड लेन, थर्ड लेनमधून गेलं पाहिजे. कार व इतर वाहने जी स्पीडने जातात त्यांनी पहिल्या लेनमधून गेले पाहिजे, असे नियम पाळणे गरजेचे आहे. नॅशनल हायवेवर वाहन थांबविताना रस्त्यावर न थांबवता अथवा रस्त्याच्या कडेला न थांबवता ते सुरक्षित ठिकाणीच थांबविले पाहिजे, जेणेकरून अपघात होणार नाही. पाठीमागून येणाऱ्या वाहनाला आपले वाहन रस्त्यावर उभे आहे, त्यांचा इतरांना त्रास होऊ नये अथवा अपघात होऊ नये याची काळजी वाहनधारकांनी घेतली पाहिजे, ती घ्यावी असे आवाहन महामार्ग पोलीस उपनिरीक्षक युवराज पाटील यांनी केले आहे. आगळगाव फाट्याजवळ ट्रॅक्टर ट्रॉलीला पाठीमागील बाजूने ट्रकने जोरदार धडक दिल्यामुळे तिघे ऊसतोड मजूर व एक बालिका जागीच ठार झाली होती. या घटनेची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून महामार्ग पोलीस दक्षता घेत आहेत. त्यासोबत ऊसतोड मजूर घेऊन जाणाऱ्या ट्रॅक्टर ड्रायव्हर, त्यांचे मुकादम यांचे प्रबोधन करण्याचे काम महामार्ग पोलीस करीत आहेत. या अनुषंगाने पोलीस उपनिरीक्षक युवराज पाटील KK Marathi न्यूजशी बोलत होते. यावेळी बोलताना पोलीस उपनिरीक्षक युवराज पाटील काय म्हणाले पुढे पाहूया. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.
महामार्गावर वाहनधारकांनी चालत असताना वाहतुकीच्या नियमाचे काटेकोरपणे पालन केलं पाहिजे. लायसन जवळ ठेवलं पाहिजे. स्पीडचं लिमिट व्यवस्थित ठेवलं पाहिजे. स्पीड कमीत कमी स्पीडनं वाहन चालवलं पाहिजे. रात्रीचा शक्यतो रात्रीचा प्रवास टाळला पाहिजे. गरज असेल तरच रात्रीचा प्रवास करावा, अन्यथा रात्रीचा प्रवास करू नये. महामार्गावर जे अपघात होत आहेत त्याच्यासाठी दक्षता घेण्यासाठी आपल्या सेकंड लेननंच ट्रॅक्टर, ट्रक यांनी सेकंड लेननंच चाललं पाहिजे. आतल्या मधल्या एक नंबरच्या लेननं स्पीडची वाहनं, कार, लक्झर वगैरे अशी मोठ्या वाहनांनी गेलं पाहिजे त्या त्या लेननं. आणि महामार्गावर जात असताना वाहतुकीच्या नियमाचं पालन केलं तरच तुम्ही सुरक्षित त्यांचा प्रवास होईल.
महामार्गावर प्रवास करत असताना ट्रॅक्टर चालकांनी पाठीमागं लाईटचे रिफ्लेक्टर लावले पाहिजेत. त्यामुळं पाठीमागून येणाऱ्या वाहनाला स्पष्ट दिसलं पाहिजे की पुढं कुठलं तरी वाहन आहे आणि त्यांनी त्या नियमाचं पालन केलं तर पाठीमागल्या वाहनाला पूर्णपणे दिसल की बाबा आपल्यासमोर वाहन आहे. ते रिफ्लेक्टर लावल्यामुळंच त्यांना फायदा होईल. ट्रॅक्टर चालकांनी आपले लायसन, ट्रॅक्टरची कागदपत्र सोबत ठेवावी. जर लायसन काढलं नसेल तर त्यांनी वाहन चालवू नये, अन्यथा आमची ती कारवाई, आम्ही त्यांच्यावर कठोर कारवाई करू. आणखी त्यांच्याबाबत आम्ही नेहमी प्रबोधन करत आलेलो आहे की पाठीमागं रिफ्लेक्टर लावा आणि आपलं वाहन सुरक्षित चालवा. ऊस भरला असला तरी त्यांनी रिफ्लेक्टर लावूनच ऊस भरून वाहन चालवायचं आहे. आता ते जर परतीच्या प्रवासाला जात असेल तर त्यांनी प्रवाशांना बसने पाठवून द्यायचं आहे आणि बसनं त्यांना प्रवाशांना पाठवून द्यायचं आहे त्यांच्या ऊसतोड कामगारांना, आणि बाकीचं त्यांचं मटेरियल असेल ते ट्रॅक्टरमधून घेऊन जायचं आहे आणि सुरक्षित जायचं आहे. जड वाहतूकदारांनी, ट्रॅक्टर चालकांनी आपले वाहन डाव्या बाजूने चालवायचं आहे. त्यानंतर आपल्याला जर रात्री कुठं जर वाहन थांबवायचं असेल त्यांनी सुरक्षित ठिकाणी थांबवलं पाहिजे. ज्या ठिकाणी पार्किंगची जागा आहे किंवा सुरक्षित जागा आहे असे रोड सोडून बाजूला घेऊन वाहन थांबवायचं आहे. मधीच वाहन थांबवलं तर पाठीमागच्या माणसा चालकाला, वाहनवाल्याला पाठीमागून येणाऱ्या वाहनाला पुढचं वाहन कुठलं आहे हे समजत नाही. त्यासाठी सुरक्षित ठिकाणी थांबवायचं आहे. आणि पाठीमागं जर लाईटचे रिफ्लेक्टर लावले तरच पाठीमागच्या वाहनाला समजेल आणि त्यांनी त्यांचं त्या लेननं जावावं, त्यांच्या स्लो जावावं.